जवळजवळ या. नमस्कार, Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुळ बनवण्याची विस्तृत माहिती घेणार आहोत. सुरुवातीला सकाळी आपण रसाच्या मशीनवरती रस काढलेला आहे. रसाची मशीन दाखवा. आपल्याकडे छोटी मशीन आहे की जी बघा सगळीकडे असते, आपण रस प्यायला वगैरे वापरतात अशी छोटी मशीन आहे. त्या मशीनवरती आपण रस काढलेला आहे. साधारणतः 250 ते 275 किलो ऊस आपण आणलेला होता आणि त्याच्यापासून आपल्याला 80 लिटर रस मिळालेला आहे. आणि मळी काढण्याचा पण व्हिडिओ आपण याच्या आधी काढलेला आहे, तो पण दाखवूयात. आणि आता आपली स्थिती सोनमळीपर्यंत आलेली आहे. आणि आदरणीय देवकाका आणि त्यांचे सहकारी पण या ठिकाणी आलेले आहेत. आज सकाळपासूनच त्यांची उपस्थिती आहे. गुळ बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया जाणून घेण्यासाठी आणि मार्गदर्शनपर माहिती चर्चा म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. आता आपण सोनमळीची स्थिती पाहूया या समोर. बघा आता सोनमळी म्हणजे कसं की ते जे आधण आहे ते सुवर्णासारखंच दिसतं, सोन्यासारखं दिसतं. आणि ज्यावेळेस ते वरती येत असतं त्याच्यामध्ये आपण आगरी करणे म्हणतात त्याला, आगरी करण्यासाठी तेल वापरतो. तर आपण खोबऱ्याचं तेल वापरतोय त्या ठिकाणी. शुद्ध खोबऱ्याचं जसं तसं काढलेलं तेल आपण या ठिकाणी आगरी करण्यासाठी वापरतोय. लांबून दाखव, चेहरा दिसला पाहिजे. बघा आता एवढं लांब गेले आवाज नाही येणार. बरं का, क्लोज करून देतो तुला. असं हां, मला लक्षात.
उचललं ते नाही.
बघा आता सुरुवातीला आपण मळी काढलेली होती. बघा मळी काढण्यासाठी आपण घरगुतीच साधन वापरलेलं आहे, कपडा बांधलेला आहे. आणि जशी जशी मळी येईल तशी तशी आपण त्याच्यामध्ये परत टाकतोय, कारण ते पण आपल्याला वाया नाही घालवायचंय. सकाळी आपण सुरुवातीची मळी काढली. मळी काढताना आपण भेंडीचा वापर केला आणि चुना त्यावेळेस टाकलेला होता, भिजवलेला चुना होता, कळीचा चुना भिजवलेला.
कळीचा.
आणि आता आपण शेवटच्या स्थितीमध्ये आला. आज साधारणतः आपलं एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आता आदन पूर्ण होईल.
हा, आता या ठिकाणी खाली दाखवा. बेसन जसं फतफत करतंय तसा आवाज येतोय बघा आणि ते दिसतंय पण तसं. तर ही स्थिती म्हणजे आता आपली आघारी संपत आली आणि आपण गुळी धरण्याच्या दिशेला चाललोय बघा. तर त्याच्यामध्ये आपण आता गुळी कशी पकडतात थोडंसं पाहणार आहोत. इथं दाखवा समोर पाणी असते, पाण्याच्या मध्ये हात बुडवायचा आहे, थंड होतो हात आणि एकदम आदनामध्ये घालून त्यातला आपल्याला थोडासा गुळ आपल्याला घ्यायचा आणि त्याची गोळी आता अजून नाही झालेली गोळी, परत पुढच्या वेळेस दाखवू. आता या ठिकाणी काकवीची स्थिती बघा येऊन गेलेली आहे. ज्यावेळेस ही तार अशी पूर्ण येते, आता पण तार येते पण ती नंतर तुटते. याच्या आधी 5 मिनिटं काकवीची स्थिती आलेली होती. आता ही खांडसरी साखर जर आपण बनवणार असेल तर ती स्थिती येते बघा. हे आपण घ्यायचे आणि परातीमध्ये थेंब पाडायचेत आणि ती थेंब खाली वगळले नाही पाहिजेत. वगळली नाही की स्थिती आपली आली खांडसरीची. या स्थितीत जरी काढलं तर आपल्याला जाम मिळतो बघा, गुळाचा जाम आपण बनवू शकतो. म्हणजे सुरुवातीला काकवी तयार होते, नंतर खांडसरी तयार होते आणि जाम तयार होतो.
आणि सगळे मिनरल्स आहेत.
हा, आता आपण जामच्या स्थितीमध्ये आलेलो आहोत, गुळ जाम. थेंब पाडल्यानंतर तो जाग्यावर राहतोय, खाली पडत नाहीये. कुठे गेले ती? खाली खाली.